Hi friends, good morning. मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे सोमवार. 2 दिवस मुलांना सुट्टी होती, तर आज आहे हाफ डे, महिनाअखेर. तर चाललेली आहे श्लोकला शाळेत सोडवायला. श्लोकचे पप्पा आजारी असल्यामुळं तर आज खूप फजिती होणार आहे माझी. त्याला घेऊन जा, परत घरी या, परत शाळेमध्ये 9 वाजता मीटिंग, परत जा, परत या, घरची कामं हे ते, टिफिन बनवायचा. चला जाऊया, 6:45 वाजलेले आहेत, 7चं स्कूल आहे. चला जाऊया लवकर. तर बाहेर पाऊस पडून गेलेला आहे मस्त. तर सकाळी सकाळी त्यांना शाळेत सोडलेले आहे. तर आता चाललेली आहे घरी. घरी जाऊन पण बनवायचा टिफिन वगैरे, परत यायचं शाळेत. त्यात आहे पाऊस, पावसाचे दिवस, त्याची ट्रॅफिक पाहू शकता. सगळ्याच पॅरेंट्सची सकाळी सकाळी खूपच धावपळ होते. बस अजून चालू न झाल्यामुळे सगळ्यांनाच प्रॉब्लेम होत आहेत. पाऊस असल्यामुळे रोडची झाडे कटिंग करून टाकलेली आहेत. मित्रांनो, चाललेली आता मी श्लोकला आणायला. बराच वेळचा थांबले, पण रिक्षा काय भेटत नाहीये. मला फायनली रिक्षा भेटली. माझ्या मैत्रिणी आहे, आम्ही चाललेलो आहे. बच्चे को शाळेतून सुटली, भूक लागली पिल्लांना. हा?
तर गाईज, मी स्कूलवरून आलो तर झोपलो आणि मग मी 3 वाजता उठलो. माझ्या ट्युशनचा होमवर्क होता जो करत होतो मी, तर ट्युशनचा होमवर्क केला आणि मग मी खायला बसलो. आता 5 वाजले, तर मी ट्युशन
आज सकाळी स्कूलमध्ये जाताना श्लोकच्या खूप घाई होती, त्याच्यामुळे शॉर्टकटमध्ये जेवण बनवून गेले होते. आणि रोज भाजीचं एक टेन्शनच असतं, काय भाजी बनवावी ती, असतं की नाही? बायकांना खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, काय भाजी बनवावी. तर गावावरून आणलेली होती मी ही तूर आहे, गावरान तूर आहे. तर बोलूया आज चला तुरीचं कालवण करूया. कोणी तुरीचं कालवण बोलतो, कोणी तुरीचं कढण बोलतं. तर बरेच दिवस झाले केलं नव्हतं, तर बोललं चला आज जेवणामध्ये तेच बनवूया. तर जेवणामध्ये बनवते मी तुरीचं कढण. आमच्याकडं कढण बोलतात, तुमच्याकडं कालवण बोलतात, प्रत्येकीकडं वेगवेगळं बोलतात. तर चला बनवते आता. मित्रांनो, तर झालेलं आहे आता आपलं जेवण. मस्तपैकी ज्वारीच्या भाकरी, बटाट्याची भाजी आणि इकडं मस्त तुरीचं कालवण केलेलं आहे. इकडे कुरडई तळलेली आहे. चला बसूया जेवायला. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.